नमस्कार. आपण इथे शहरात राहतो, म्हणजे मी तरी शहरात राहते, मुंबईसारख्या शहरात. तर इथे आपल्याला नुसत्या इमारती, म्हणजे सुंदर मोठ्या भव्य इमारती बघायला मिळतात. आणि इथलं जीवन म्हणजे मुंबईचं जीवन हे फारच धावपळीचं आहे. इथलं हवेत इतकं प्रदूषण आहे की मोकळा श्वास घ्यायचा म्हटलं तरी ते शक्य नाही. पण जेव्हा आपण गावाकडे जातो, म्हणजे खेड्याकडे आपण जेव्हा जातो, तेव्हा त्या म्हणजे सुट्ट्या असल्या तेव्हा किंवा दिवाळीत वगैरे, तेव्हा त्या निसर्गाच्या सानिध्यात जेव्हा आपण जातो तेव्हा एक वेगळाच आनंद मिळतो, एक वेगळंच असं वाटतं, आहा काय श्वास घ्यायला, मोकळा श्वास घेतो आपण तिथे. आणि तिथे खरे सगळ्या प्रकारचे आवाज, पक्ष्यांचे आवाज, सूर्य, हे सगळं निसर्ग सृष्टी बघण्याची मजा खेड्यात असते, ती शहरात नाही. शहरात आपल्याला डीजेचे आवाज ऐकायला मिळतात, हं, मोठ्या मोठ्याने, पण कधीतरी कुठेही पक्ष्यांचे आवाज, तर सकाळी किलबिल ही क्वचितच कोणाला मिळत असेल. आणि सगळ्यांचं जीवन एवढं धावपळीचं असतं की त्यांना पक्ष्यांचे आवाज ऐकायला वेळ नसतो किंवा कुठे सुट्टी जायला मिळालं निसर्गाच्या सानिध्यात तरच हे आपण सुख उपभोगू शकतो, अन्यथा शहरात हे सगळं नाही. तर आजची माझी कविता ह्यावरच आहे, चला जाऊ खेड्याकडे. काय असतं गाव, त्याच्यावर आजची कविता आहे, ऐकूया. चला जाऊ खेड्याकडे. खेड्याकडे जाता पाऊल उरी हर्ष दाटतो. खेड्याकडे जाता पाऊल उरी हर्ष दाटतो. हिरव्या वळणावर श्वास मोकळा होतो. हिरव्या वळणावर श्वास मोकळा होतो. वसुंधरेने हिरवीगार नेसला शालू बुट्टेदार. असं वाटतं वसुंधरेने हिरवागार नेसला शालू बुट्टेदार. चहूकडे फुलपाखरे बघून वाटे मौज फार. चहूकडे फुलपाखरे बघून वाटे मौज फार. मातीचा तो सुगंध मन मोहरून टाकतो. मातीचा तो सुगंध जो आपल्याला शहरात मातीही दिसतच नाही, सगळीकडे सिमेंटच सिमेंट, ते फक्त आपल्याला गावातच मिळतं. मातीचा तो सुगंध मन मोहरून टाकतो. अत्तरही त्या समोर तुच्छ तो भासवतो. अत्तरही त्या समोर तुच्छ तो भासवतो.
पहाटेच्या वेळी कुकुचकू कोंबडा, पहाटेच्या वेळी कुकुचकू कोंबडा. तिथे मोबाईलवर अलार्म लावायची गरज नाही. पहाटेच्या वेळी कुकुचकू कोंबडा, पक्ष्यांची किलबिल, गाईचा तो हंबरडा. पक्ष्यांची किलबिल, गाईचा तो हंबरडा. घर छोटेसे डौलदार, त्यास सुंदर अंगण. घर छोटेसे डौलदार, त्यास सुंदर अंगण. सुबक ती रांगोळी, शेणाचे ते सारवण. सुबक ती रांगोळी, शेणाचे ते सारवण. सकाळची भूपाळी, मंदिरात घंटारव. सकाळची भूपाळी, मंदिरात घंटारव. मनोभावे आरती, टाळ्यांचा तो गजर. मनोभावे आरती, टाळ्यांचा तो गजर. गावाचा माणूस गरीब जरी, गावाचा माणूस गरीब जरी, समान समाधान त्याच्या चेहऱ्यावरी. गावाचा माणूस गरीब जरी, समाधान त्याचे चेहऱ्यावरी. प्रत्येकात माणुसकी दिसे, घराघरात प्रेम वसे. प्रत्येकात माणुसकी दिसे, घराघरात प्रेम वसे. अशी ही गावाकडे आपण गावाच्या नैसर्गिक सानिध्यात असलेले गाव. कवि नमस्कार. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.